सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यात ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर स्थानिक पातळीवरही एकनिष्ठतेचे दर्शन घडले. प्रभाग क्रमांक बावीस मधून राधिका आल्हाट यांनी माघार घेऊन पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानत माघार घेतल्याने ठाकरे गटाच्या उमेदवारांचा मार्ग मोकळा झालाय. राधिका आल्हाट या कट्टर शिवसैनिक अमोल आल्हाट यांच्या भगिनी असून त्यांनी आजपर्यंत केलेल्या समाजकार्याच्या जोरावर ठाकरे गटाकडून महापालिकेची निवडणूक लढविण्याचे ठरविले होते. त्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्जही भरला होता. पक्षाने मात्र दुसरेच उमेदवार निश्चित करीत त्यांना एबी फॉर्म दिलाय. राज्यात महायुतीचा सामना करण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले. मताविभागणी होऊन त्याचा फायदा विरोधकांना होऊ नये म्हणून बंडखोरी करू नये असे आवाहन दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून करण्यात आले. आल्हाट यांनी पक्षनिष्ठता दाखवत अर्ज मागे घेऊन पक्षप्रेम दाखविले. तसेच उबाठा पक्षाचे प्रभाग क्रमांक बावीस मधील उमेदवार केशव पोरजे आणि योगेश गाडेकर यांनी या निर्णयाचे स्वागत करून कुटुंबियांना स्वीकृत नगरसेवक पद खेचून आणण्याची जबाबदारी घेतली आहे. याविषयी वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून मागणी केली जाईल. अमोल आल्हाट यांचे देवळालीगाव साठेनगर तसेच प्रभाग क्रमांक बावीस मध्ये उल्लेखनीय सामाजिक कार्य आहे, त्यामुळे प्रचंड जनसमूह त्यांच्या मागे उभा आहे. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, साठे जयंती तसेच कोरोना काळात रुग्णांची सेवा त्यांच्या हातून घडली आहे.
आज nashik महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माघारीचा शेवटचा दिवस आणि अगदी काही तास उरले असताना आमचे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक अमोलभाऊ आल्हाट सामाजिक काम करत असताना, शिवसेनेत काम करत असताना अतिशय चांगलं काम आणि चांगलं नेटवर्क त्यांनी उभं केलं. ते देखील शिवसेनेमध्ये इच्छुक होते. महिला आरक्षण पडल्यानंतर आमची भगिनी राधिकाताई आल्हाट यांनी निवडणूक लढण्याची इच्छा पक्षाकडे दाखवली आणि त्यांनी देखील प्रचाराला सुरुवात केली. डोर टू डोर असेल, सगळ्यांच्या भेटीगाठी असेल, आमच्या राधिकाताई कुठेही कमी पडल्या नाही. पण पक्षाच्या काही पॅनल निवडून आणण्यासाठी किंवा काय त्यांचे प्लॅनिंग्स असतात त्याच्यामुळं त्यांची उमेदवारी थांबवण्यात आली. तरीही देखील अमोल हा कुठेही गेला नाही ना, अमोल बरोबरचे कुणी शिवसैनिक कुठेही गेले नाही. याला पक्षावर असणारी निष्ठा म्हणतात. खूप वर्षापासून तो पक्षात काम करत असे, पण कुठेही त्यांनी आपल्या याच्यावरती गद्दारीचा शिक्का मारून घेतला नाही. या सर्व गोष्टींचा आम्हाला खूप गर्व आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये अमोलसोबत आम्ही सर्वच उभं उभे राहणारच आहोत. पण आमच्या अमोल आणि आमच्या जी जी पक्षाची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये अमोलच्या काही मागण्या होत्या, त्यांनी त्या मागण्या आमच्याकडे मागण्या केल्या. आम्ही त्या मागण्या वरिष्ठांकडे पण सांगितल्या की जर सत्ता आली, हे चारही सीटं जरी अमोलने निवडून आणले तर निश्चित अमोलला मानाचं पान स्वीकृत नगरसेवक असेल, शिक्षण मंडळ सदस्य असेल, स्वीकृत नगरसेवक या पदावरती अमोलला घेण्यात यावं ही अमोलची मागणी होती, ती देखील आम्ही मान्य केली. त्याबद्दल आमचं दत्ताजी नाना गायकवाड असतील, उपनेते वसंत भाऊ गीते असतील, यांच्याशी काल रात्री बोलणं झालं, आता देखील आमचं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच राऊत साहेबांच्या कानावर घालून देतो, कुठलीही अडचण येणार नाही. आणि हा आणि याच्यामध्ये सर्वात पॅनलची सगळं जबाबदारी देखील अमोल भाऊंनी घेतली की चारही नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी मी जीवाचं रान करेल आणि चारही नगरसेवक निवडून येतील. खरोखर खूप चांगलं वातावरण शिवसेनेचं पूर्ण nashik जिल्ह्यामध्ये आहे, nashik महानगरपालिकेत आहे. निश्चित असंच चांगलं काम आणि सर्वांनी सहकार्य केलं.
अनेक वर्षापासून अमोल भाऊ आल्हाट हे आमच्या देवळाली गाव शाखा, देवळाली गाव शिवसेना आणि nashik शिवसेना असेल, पक्षाची संघटनेचं काम करत असताना प्रामाणिकपणे अनेक आंदोलनं असेल, मोर्चे असेल, सामाजिक सेवा असेल, पक्षाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत, करत आहेत आणि अजूनही पुढे करतील. एक तरुण उमदा निर्व्यसनी असं अमोल भाऊचं व्यक्तिमत्व आहे आणि एक आपल्या समाजाला सोबत घेऊन, तळागाळातील जनतेला सोबत घेऊन अमोल भाऊ काम करताय. पण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाची सोडत ही महिला झाली, तरी देखील अमोल भाऊंनी पक्षाच्या वतीने आपल्या ताईला या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभं केलं आणि प्रचाराची रणधुमाळी चालू ठेवली. लोकांमध्ये आजही अमोल भाऊ प्रचारासाठी पूर्ण प्रभागात त्यांची मतांसाठी असेल किंवा प्रता मतदारांकडे भेटणं असेल हे चालू ठेवलं होतं. काही वरिष्ठांचे निर्णय असतात. शिवसेना हा असा पक्ष आहे जो आदेशावर चालतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे आम्ही शिवसैनिक आहोत. अमोलभाई अमोल भाऊ पण एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. काही नाराजी असते, ती नाराजी दूर करण्याची पूर्णपणे जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि अमोल भाऊ पक्षाशी प्रामाणिकपणे राहून काम केलेलं आहे, काम करत आहे आणि काम करत राहतील यामध्ये तीळ मात्र आम्हाला शंका नाही. आणि हे सर्व करत असताना आम्ही देखील या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही. अमोल भाऊला आम्ही आमच्या सोबत राहून सोबत घेऊन काम करू, त्याची पूर्णपणे या ठिकाणी जबाबदारी आम्ही घेतो. आणि आज पक्षाच्या मागे उभं राहण्यासाठी राधिकाताई आल्हाट हे माघारी घेत आहेत, त्यांचा आम्ही मनापासून या ठिकाणी आभारी आहोत. पक्ष नक्कीच या गोष्टीची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही एवढी मला खात्री आहे. जय हिंद, जय maharstra.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.